काय सांगतो, न मागता कामं केली पाहिजे, न मागता तुम्हाला कामं करून वेळ दिली, कामं करून तुमच्याकडं मी मतदान मागायला का आश्वासन देऊन आलो, आता मी हे करेन, मग आता मी ते करेन, आता हे करणार आहेत, आता हे सांगतील मी करणार, आम्ही असं करू, आम्ही करू, रस्ते करू, हे करू. हे काही शात घर विकणार आहेत का? हा, शासनाकडून पैसा आणणं, त्या विकासाचा विकास करणं, ह्यासाठीच जिल्हा परिषद सदस्य, पंचायत सदस्य, आमदार आणि खासदार असतात. हे अज्ञानपणाची भाषा आहे की माझ्या खिशात घालून मी केलं का? मग आता पुढे जर तुम्ही सगळं सुदैवाने निवडून आला तुम्ही, तर तुम्ही तुमच्या खिशात घालून करणार आहे का? आता जनता माना आम्ही घरदार विकू, शात विकू, सगळं करू, पण तुमचे आम्ही काम करू, असं तिकडे करा म्हणा. हा हा पोर खेळ आहे. भाषा पण करायची, पक्षात घालून विकास केला का? अरे एवढा विकास झाला, एवढा विकास केला, माझा खिसाही फटला, एवढा विकास झाला. आणि हे करत असताना मला गोळेवाडी खूप गाव मला खूप आवडतं, पहिल्यापासून आवडतं, मी खूप प्रेम करतो. खूप सुंदर गाव आहे, कोपऱ्यात गाव आहे. थोडा सुखसुविधा उपलब्ध केलं तर हे गाव सुंदर राहणार आहे, या दृष्टिकोनातून माझा प्रयत्न चालू आहे. एक तर पहिला रस्ता होता खंडेराव रस्ता, तो आपण रस्ता करून घेतला. लोकांनी सांगितलं लक्ष्मी मंदिर आमचं तिथे आलंय सुंदर बाबा. मी मला वाटतं पहिल्या वेळेस चालू किती वर्ष झालेला बांधून? झाले, खूप झाले, 10 वर्ष झाले, 10-12 वर्ष झाले. लक्ष्मीची यात्रा पाहिजे साहेब, पण मला येत आलं नाही. पण आज मी मंदिरात पहिल्या वेळी आलो आणि मला मला वाटतं छोटंसं असेल एवढंसं, पण हाय मोठंसं आवडतं. म्हणजे असं जिथं जिथं करतायत तिथं करायला पाहिजे आपण. आज आम्ही हनुमान मंदिर समोर पण आपण झालेलं सभागृह, बरोबर तिथं झालेलं आहे. फरसिंगचा रस्ता आपण 2 कोटी जवळजवळ मला सांगू तुम्हाला, गोळेवाडी एक 4 कोटी, हा तर फरसिंगचा गोळेवाडीचा रस्ता 2 कोटी 50 लाखाचा आपण चालू केला. कोणासाठी माणूस आणि तो रस्ता कशासाठी पाहिजे? लोकांच्या सुविधासाठी पाहिजे ना. मी ज्यावेळी जत आमदार होतो त्यावेळी मी इथं काम सुरू केलं. जत आमदार असताना इथं एक 2 बंधारे मला आठवत आहे, सिमेंटचे बंधारे होते. परत आम्ही ते बंधारे व्यवस्थित करून बांधले, सगळं झालं. ह्या साईडला वीज होती, पण त्या साईडला वीज नव्हती गावाच्या त्या साईडला. त्या साईडला वीज सगळं काम आपण करून घेतलं त्यावेळेला. आज 2 समस्या माझ्याकडे आहेत. एक तर आम्हाला मोबाईलला इथं रेंज येत नाही. नाही मला माहिती, मला तुम्ही सांगायचं जरूर नाही, तुम्ही सांगितलं का? पण गावाच्या समस्या मला माहिती आहेत काय आहेत अजून राहिलेल्या समस्या है ना. आज इथं मोबाईल रेंज येत नाही, पण आपण प्रकरण कुठं केलेलं आहे BSNL. जसं आपण आता डोंगरवाडीचं केलं आपण, तसं हे पण आपण करून घ्यायचं आपल्याला, ते काम आपल्याकडे बाकी हे झालं की आपण त्याला सुरुवात करू, ते पण काम करू. दुसरी गोष्ट, जे पाणी खालच्या साईडला डोंगरवाडी जात आहे ते पाणी थोडं वर न्यायला पाहिजे आपल्याला. तर वर नेलं तर वरून पाणी जर आलं तर सगळ्या शेती आपल्याला सगळ्या माहिती आहे, ते आपल्याला काम करायचं. प्रस्ताव झालेला त्या सगळं काय अडचण नाही तिथे. त्यामुळे आता हे झालं की आपण ते करून घ्यायचं, ते पण करून झालं म्हणजे आमचं सगळं हिरवं गार आपल्याला होईल, त्या पद्धतीने अडचण येणार नाही. ह्या दोन गोष्टी. गावात आठ रस्ते झाले जवळजवळ आता गावातले रस्ते, टाकीचं काम झालं का? त्या टाकीचं काम चालू आहे. टाकीचं काम, टाकी आता मी तर गावात गेलो नाही, मला माहिती आहे, पण गावातले काम मला माहिती आहे काय नाही. टाकीचं काम केल्यानंतर पाणी एकदम स्वच्छ निर्मळ पाणी सगळ्या गावात तुम्हाला देत आहे, व्यवस्थित करत आहे, पाण्याची नळाची सोय करता येईल. हे एवढेच काम आहे, जास्त काम काय बाकी नाही. हे रस्ते खराब झाले तर परत करायचे आपल्याला. आणखी काय कुठलं काय गोष्ट करायची असेल तीही मांडली तर आपल्याला त्यामध्ये मार्च नंतर आपल्याला काय करायला हरकत नाही, ते पण मी आम्हाला सांगतो. पण ह्या निवडणुकीला माझी गवळेवाडी 100% मतदान होऊन पुढे गेली पाहिजे, हा शब्द तुम्ही द्या. शंभर टक्के काम कोणाचं असेल तुमचा तर तुम्ही मतदानला काय 5 वर्ष राबतोय, तुमची कामं करतोय, तुमच्या हाकेला देतोय, रात्री अपरात्री घरी पण तुम्हाला फोन करतोय, सगळं करतोय. तो 5 वर्षातून तुम्हाला मत मागितले एक,
हीच आशा राहू दे.
काय म्हणते एक मत मागितले, आणि ते जर तुम्ही जर बेमानी करून जर दुसऱ्याला टाकलं असेल तर त्याच्यापेक्षा दुर्दैव नाहीये, बरोबर ना? कारण एक लक्षात ठेवा, ह्या बूथचं मतदान 100% मतदान झालं पाहिजे, मतदान इथून गेलं पाहिजे. कारण विकास आपण जर केला असेल आणि पुढे ह्यांच्याकडून अपेक्षा करू नका विकासाची, ह्यांचं कोण नाही होत, त्यांना कुठं पैसा येणार नाही ना. पैसा येणार केंद्रात आपण आहे, राज्यात आपण आहे, जिल्ह्यात आपणच आहे, त्यामुळे पैसा आपल्याकडेच येणार आहे. त्यामुळे ह्यांच्याकडे पैसा येणार नाही, मग असं करू तसं करू, हा आला तर सांगा म्हणावं, काय घरदार विकून का करायचं का? हा, तर ह्या गोष्टी आपण लक्षात ठेवायला पाहिजे. जर काय इथं काय गडबड झाली, समजलं का, जवळच्या लोकांना सांगतोय मी, इथं काय गडबड झाली तर कामात गडबड होणार. अजून 4 वर्षे माझ्याकडे आहे आणि पुढे 10 वर्षे मी हटत नाही. त्यामुळं गडबड करू नका. सगळ्यांनी एक जीवानी मतदान त्याशी करायचं आपल्याला. नाही झाली पण आता करू नका. ही निवडणूक कशाची आहे? नाही, विधानसभेला तर तुम्ही मला 4 वेळा आमदार केलं, मतदान बंद केली होती, बरोबर. पण ह्या निवडणुका तुमच्या असतात बांधा बांधाच्या हुंड्या हुंड्याच्या असतात, ह्याचं त्याचं देवे हे सगळं सोडा. आपल्याला भाजपचं कमळ आहे ना, बस कमळ दिसलं बटन दाबायचं आपण, त्या दृष्टीकोन आपण काम करायचं. चूक करू नका, चूक केली आपल्याच पायावर दगड बांधलेला का होईल, हे सांगतो तुम्हाला मी. गाव आपलं लय कोपऱ्यात आहे, अडचण होईल. तर त्या दृष्टिकोनातून 4 वर्ष अजून पुढे आहेत आपल्याला, बाकी राहिलेला विकास आपल्याला संपवायचा आहे. पैसे आम्ही घरात घालू, नाही तर शासनाकडून आणू, नाही तर कर्जानं घेऊ, पण आमच्या जनतेचा आम्ही विकास करणार आहे म्हणून सांगायचं.
तुमच्या दम असेल तर ह्या परिसराला उतरा म्हणावं तुम्ही. हा भाऊ सक्षम आहेत म्हणावं, ती चिंता करू नका तुम्ही. अहो हे आताच म्हणताय, हेच माझ्यावर पैसे मागितले, हे आहेत ना हे लोक, यांनीच मला विकासाला पैसे मागितले. आणि त्यावेळी म्हटलं असतं तर कुठं ते बाबा माझ्या खिशातले पैसे संपले म्हटलं चाललं असतं का? हे आता जे फिरतायत ना टवाळकीचे, हे ह्यांनी पैसे मागितले माझ्याकडे, विकास माझ्याकडे घेत. आता गांधीनगरचा रस्ता कोणी केला
हो ना.
आणि मागितला कोणी? हा नाही नाही थांब जरा, मागितला कोणी?
पाहिजे का तर त्यांनी.
आता इथं पुढाकार घेऊन करतो त्यांनाच मागितला रस्ता. हा आज रस्त्याला किती पैसे दिले आपण? 7 कोटी. 7 कोटी रुपये दिले त्या रस्त्याला. मी एक दोन पैसे नाही आहेत आणि तो रस्ता करतोय, आणि तरी त्या गावाचा पुढारी आमच्या विरुद्धच. अरे नियतीचा खेळ आहे का, नियत माफ करणार नाही तुम्हाला, समजलं का? ह्या 4 दिवसाच्या दिवाळी दसऱ्यानं काय भागत नसतं बाबा. मग शेवटी पुन्हा 4 वर्ष पुन्हा माझ्यासमोर उभं राहायचं तुम्हाला, हे पण लक्षात ठेवा. जर काम केलं असेल तर मतदान द्या, काम नसेल तर मतदान देऊ नका. अजिबात नाही, नुकसान करू देऊ नका. आज तुमची एक पिढी होती, बरोबर? मला सांगा तुमच्या वेळी काय होतं गोळेगावचं वातावरण? आज काय तर झालं तर समाधानकारक वातावरण झाले का नाही? हा, मग विकास होत असेल तर विकासाला प्राधान्य द्या. तगडे उमेदवार दिलेत आपण. आता ह्यामध्ये आपल्याला आपल्या जिल्हा परिषदला आपल्या जयश्रीताई आहेत, हे तानाजींच्या सौ आहेत त्या, आणि दुसऱ्या सौ मनीषा रामगुरु पाटील आपल्या आहेत, त्या उभ्या आहेत चांगला. आणि मिनी मंत्रालय कसा पाहिजे मला? मिनी मंत्रालय ह्या साईड लागतं की एक विकासाला सपोर्ट देतं, काय पैसा येतो देत त्यांच्याकडे, आणि मलाही सपोर्ट लागतो. छोटी मोठी कामं माझ्याकडे आली बाबा, काय छोटी छोटी कामं असतील, गावातली कामं असतील तर ते हे जिल्हा परिषद पंचायत समिती करत असतं. मोठी कामं रस्ते बिस्ते त्यांच्याकडे होणार नाही, परंतु रस्ते बिस्ते मोठे करायचे करोड रुपये द्यायचे तर मी आहे सक्षम त्याला. पण छोटी छोटी कामं करायची, तिथल्या तिथं लोकांचं देखरेख करणार, काय करायला पाहिजे, त्यांच्या सुखादुखात सामील व्हायला पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून ही जिल्हा परिषद सदस्य आपल्याकडं आपण नियुक्त करतो. ते आता आपल्याकडं दोन्ही तिन्ही आपल्या जिल्हा परिषदेचे तिन्ही उमेदवार तगडे आहेत, व्यवस्थित आहेत, सुशिक्षित आहेत आणि चांगले अनुभवी आहेत. त्यामुळे आपण त्यांना मतदान करायचं आहे. 2 पेट्या असतील, एका पेटीवर जिल्हा परिषदेचं मतदान आहे, दुसऱ्या पेटीवर आपल्याला 2 मतं आपल्याला पंचायत समितीचे, त्यामुळे 2 पंचायत समितीची मतं आणि हे घेतं. बाकी काय शोधायचं नाही, गेलं की फक्त कमळ कुठे शोधायचं, कुठं आहे कमळ दाखवतो, इकडे बघायचं 2 पडतं दाखवलं कमळ,
दोन्हीमध्ये एक एक.
दोन्ही एकीकडे, दोन पेट्यामध्ये एक एकच कमळ, त्या गटामध्ये पण 2 पेट्यामध्ये एक एक कमळ असतं, तर एक एक कमळ आपल्याला, 2 कमळ आपण बटन दाबायचं. कमळ माहिती आहे ना आता, का नवीन चिन्ह आहे? जुनं आहे चिन्ह, जुनं चिन्ह आहे, प्रत्येक चिन्ह डोक्यात बसले, हृदयात बसले, सगळं झाले. म्हणून आपण कमळाचं बटन दाबायचं आहे. 5 तारखेला कुठंही जायचं नाही. 5 तारखेला सकाळी मतदान करायचं आणि मग आपल्या कामाला जायचं, बरोबर ना? बाहेरही जायचं नाही, बरोबर ना? त्याचा आधी तिकडे म्हणून आरती तिकडे आहे ना, आरती नाही, हा, मग आरती तिकडे म्हणले की चला आता बाहेर जा, काय बघा असं नाही, मतदान करा मग बाहेर जावा, आरामशीर जावा, पण त्या दिवशी मतदान सगळ्यांनी करा. माझी अपेक्षा आहे की गवळीवाडी मला 100% मतदान ह्या वेळेला जिल्हा परिषदला देईल असं मी अपेक्षा करतो. जेवढं मतदान त्या तोला मुलानं विकास, हा फॉर्म्युला पक्का. जेवढं जास्त मतदान तेवढा जास्त विकास, ह्या दृष्टिकोनातून आपण काम करायला पाहिजे आणि ते आपण करा एवढीच मी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद.